आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा फायनल फेरा सुटला, सेमी फायनल सुटलाय. सेमी क्रमांक 1 सुटला. 1 मध्ये सुंदर लढत चालवली, सुंदर गाड्या पळतात. अलीकडे अजून पलीकडे लखन, मधी शंकर, दोघा तिघात लढत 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 झाली. शेवटच्या गावली 1 2 3 4 5 गावली. लढत झाली, काटा किर लढत झाली. अलीकडे अर्जुन पळाला, मधी सुंदर पळाला, पलीकडे मुरुमकर पळाले. या मैदानातील 2 सुटला, 2 मध्ये सुंदर लढत चाललेले. सुंदर अशा गाड्या पळतायत, पात्र होत आहेत खासदार केसरी फायनल साठी.
8 गाडी मालक, 8 गाड्या मालकांच्या मध्ये कस पडायला लागला. लढत
चाललेले. अलीकडे इकडे वजीर पळतो, पलीकडे बकासूर, वजीर बकासूर.
वजीर आणि त्याच्या मालक, 8 गाड्या मालकांच्या मध्ये कस पडायला लागला. लढत
चाललेले. अलीकडे इकडे वजीर पळतो, पलीकडे बकासूर, वजीर बकासूर.
वजीर आणि
गड क्रमांक या मैदानात सेमीचा 3 सुटला. 3 मध्ये सुंदर लढत चाललेली, सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत खरे. 8 गाड्या, 8 मध्ये लढत खरे, लढत नाही, सुंदर गाडी पळते. बाब्यावाडी पिस्टनची गाडी, फलटण तालुक्याची मुलुक मैदान. गाड्यामध्ये सुंदर लढत खरे. 8 गाड्या, 8 मध्ये लढत खरे, लढत नाही, सुंदर गाडी पळते. बाब्यावाडी पिस्टनची गाडी, फलटण तालुक्याची मुलुक मैदान. गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानातील 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर लढत चाललेले. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालले. जिगर बाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी ड्रायव्हर. लढत चालले, लढत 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 झाली. जिगर बाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी ड्रायव्हर. लढत चालले, लढत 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 झाली.